मंडळी, यावर्षी आपलं कापूसही गेलं, सोयाबीनही हातातून गेलं, आता आपली सगळी भिस्त आहे तूर या पिकावर. तर तूर पीक हे फुटत नाही आहे असे बरेचसे फोन मला शेतकऱ्यांचे आलेले आहे की याला अंडे धरत नाही आहे, हिरवीगार तूर पडलेली आहे, कारण आता दिवाळीनंतर एक पाऊस झालेला आहे किंवा दोन पाऊस झालेले आहे, जमीन भारी आहे, त्याच्यामुळं तूर हिरवी दिसते पण माल फुटत नाही. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर मंडळी, तुम्हाला एकदम सोपा उपाय सांगणार आहोत, जे तुम्ही नेहमी करता, परंतु यावेळेस त्याच्यावर लक्ष नसेल म्हणून तुम्हाला ते उपाय मी सांगणार आहोत. परंतु तुम्ही जर हाच प्रश्न घेऊन जर कृषी केंद्रात गेले तर 100% तुम्हाला तिथं म्हणजे तुमचं नुकसान तिथं होणार आहे. कारण जेवढा घाबरून तुम्ही कृषी केंद्रात जाल तेवढे जास्त औषधं तुम्हाला तिथं दिल्या जाते आणि तुमचा खिसा खाली केला जाते. म्हणून म्हणतो याला सोपा उपाय सांगतो की कशामुळे हे झालं हे पहिले समजून घ्या. सततच्या पावसामुळं किंवा 2-3 पाणी जरी पडले असेल, जमीन मध्यम असेल किंवा जमीन भारी असेल, तर अशा वेळेस काय होते की झाड परत नत्र तयार करते. झाडानं नत्र तयार केल्यामुळं झाड परत वरतं हिरवं बनते आणि जेवढं झाडात नत्र तयार असेल तेवढा माल पिकाला लेट लागतो. तर मग याच्यासाठी कोणत्याही प्रकारचं तुम्हाला फवारणी नाही करायची आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे की शेतात तुम्हाला ट्रॅक्टर मारून घ्यायचा आहे. म्हणजे ही जमीन जेवढी उघडी कराल तेवढा सूर्यप्रकाश जमिनीवर पडेल आणि तेवढा लवकर जमीन सोकल. जेवढ्या लवकर जमीन सोकल तेवढा लवकर तुमचं पीक माल धरणं चालू होईल. परंतु या मालामध्ये जर तुम्ही जर म्हणत असाल, म्हणजे तुमचा जर माझ्यावर भरोसा असेल, तर तुम्हाला जर या मालामध्ये जर आणखी पर्सेंटेज थोडेसे वाढून लागत असेल तर ही परफेक्ट वेळ आहे. तर मग याच्यासाठी काय करायचं, टाबुली घ्यायचा आहे 3 मिली, म्हणजे पॅक्लोब्युट्राझोल नावाचा जो घटक आहे तो 3 ml घ्यायचा आहे. Agri Powerचा सफल 50 मिली घ्यायचा आहे आणि कीटकनाशक म्हणून एक प्रोपेक्स सुपर घ्यायचा आहे. 100% तुम्हाला अंड्यांच्या संख्येमध्ये वाढ झालेली तिथं दिसेल. आणि पाणी चुकूनही सध्या या जमिनीला देऊ नका, ज्या जमिनीमध्ये पाऊस झालेला आहे गेल्या 10-15 दिवसामध्ये. धन्यवाद.